एक फळ आपल्याला खायचं. माझं बोलणं तुम्ही ऐका. या बोलण्यातून तुम्हाला कसं आणि काय हे कळतं. कसं कळतं बघा. आता मी माझ्या तोंडाला ती फळ बघितल्याबरोबर, इथलं फळ बघितल्याबरोबर, आता बघा, मी तुमच्याकडे हे तुम्हाला बोट दाखवतो, नाहीतर हे फळ बघा. आता हे फळ कोणतं आहे? आता नीट लक्ष द्या बरं का. हे चित्र बघितलं का सगळ्यांनी? आता पुन्हा एकदा या फळाचं तुम्ही नाव सांगताना मला ऐकू येईल एवढ्याच आवाजात म्हणायचं. हे काय आहे सांगितलं. आता तुम्ही डबल बोलू नको बरं का मधी. आता लक्ष द्या इथं. हे चित्र आहे, याचं नाव मी सांगतो. तुम्ही सांगितलंय, मला कळालं. आता मी तुम्हाला सांगतो या फळाचं नाव काय? अननस आहे की नाही? अननस म्हणलो का मी? आता अननस म्हणताना मी पहिल्यांदा जो आवाज काढतो तो कोणता काढतो? अ. काय काढतो? अ. बघा, आता पहिल्यांदा कोणता आवाज काढला मी? अ. नंतर कोणता येते? न. पुन्हा येतो न, पुन्हा एक तर स. आपण सगळं मिळून कसं म्हणतो? अननस म्हणतो. म्हणतो का नाही? पण आता मला काय शिकायचे, ह्याच्यामधला पहिला जो आवाज आहे तो आहे अ. कोणता आवाज आहे? तुम्ही बघा बरं. आता या फळाचं नाव विचारू तुम्हाला? पुन्हा एकदा विचारतो. हां, हे फळाचं नाव काय आहे मुलांनो? अननस. काय नाव आहे? अननसमध्ये पहिला आवाज कोणता काढला तुम्ही? नाही. कोणता आवाज काढला? कोणता काढलाय? शाबास. आता अ जो आवाज काढला की नाही, त्या अ आवाजाचा आकार असा राहतो. कसा राहतो? असा राहतो. ठीक आहे, कळलं का? हां, पुन्हा एकदा त्या अननसामधल्या पहिल्या आवाजाचा आकार कसा असतो, मराठीमध्ये कसा लिहिला जातो ते तुम्ही पाहायचं. हे का, हे अ आहे का? आहे का नाही? बरं, आता हे झालं पहिल्या आवाजाचा आकार. कोणता आवाज आहे तो? याचा आवाज काय म्हणता तुम्ही? नाही, हो पहिला आहे, पण कसं म्हणायचं? कसं काय म्हणायचं? अ म्हणायचं का नाही? काय म्हणायचं? अ म्हणलं का? अ. शाबास. अननसामध्ये पहिला आवाज कोणता आहे? अ. त्या अचा आकार इथं दिसतं का तुम्हाला?
पाहिला का? ठीक आहे. हा आकार कसा लिहायचा, हा आकार कसा लिहायचा ते तुम्ही बघायचं. हां, आता बघा, उजव्या हातामध्ये पेन्सिल किंवा पेन घ्यायची, कागद घ्यायचा. तुम्ही कुणी लिहायचं नाही, पहिल्यांदा बघायचं. हे बघा, मी इकडून असा एक अर्ध गोल काढतो. इथं बरोबर आणलो, आणलो का? त्याच्या खाली दुसरा अर्ध गोल काढायचा, सावकाश काढायचं. म्हणजे ह्या अचं लेखन, अ लिहायचं कसं बरं का, अ लिहायचं कसं हे ध्यान करा. आता याच्या पोटामध्ये इथे रेष ओढायची, पुन्हा उभी रेष ही सावकाशपणे जोडायची. इथं जोडली आणि त्याच्या पुढं नंतर मग आपल्याला डोक्यावर रेष ओढली की ही पूर्ण काय झालं? अ झालं. आता तुम्ही पहिल्यांदा ते चित्र बघितल्यावर, चित्र बघितल्यास काय केलं होतं? चित्र बघितल्या बघितलं तुम्ही काय म्हणलं? ती अननस म्हणलो. म्हणलो का नाही? म्हणलो का अननस? आता जर दुसरं कुठलं तुम्ही विचारलं, दुसरं तुम्हाला कुठलं विचारलं, हे वा हे सांगा रे मला, ह्याचा आवाज काय रे, ह्याला काय म्हणता रे तुम्ही, असं विचारलं तर तुम्ही काय सांगता? लगेच त्याचं नाव घेता. कसं नाव घेता बघा आता. हां, मी तुम्हाला एक दुसरं चित्र दाखवतो. त्या चित्राचं नाव कसं म्हणता तुम्ही? हे काय आहे मुलांनो? ससा. काय म्हणतात त्याला? ससा म्हणतात त्याला. इंग्लिशमध्ये रॅबिट म्हणतात, आहे की नाही? बरोबर आहे तुझं. पण आपण आपला पहिल्यांदा मराठीतला काय म्हणतो? ससा म्हणतो. म्हणजे पहिला आवाज कोणता आला? पहिला आवाज सस्यामधला आला कसं? आला कसं? आणि त्या चित्राचा पूर्ण आवाज काय? ससा, आहे की नाही? आणि आताचं आपण जे बघितलं, अननस बघितलं, बघितलं का अननस? चित्र बघितलं की त्याचा आवाज आपल्याला सांगता येते. आणि त्या आवाजामधलं चित्र बघितल्यास तुम्हाला आकार बघून, हे आकार बघितला, हे काय म्हणलो? ससा. हे काय म्हणलो? ससा. हां, आणि ते काय म्हणलो? अननस. पण अक्षरात लिहिल्यानंतर त्याचा आकार बघून तुम्हाला त्याचा आवाज काढता आला पाहिजे, आहे की नाही? मग आता हा आकार कशाचा आहे? हे काय आहे? कळलं का आता? हे कशाच्या, कोणत्या आवाजाच्या अगोदर येत आहे? अननस. येते का? येते का नाही? बघा आता, म्हणजे हे झालं अ. आता यानंतर आपला दुसरं चित्र बघायचं आणि अन्न शिकायचं.